श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी बाबांची सेवा केल्याने काय काय होतं, आपले आयुष्य कसं सुंदर होतं, यासाठीचा हा व्हिडिओ आहे. हा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि बाबांच्या नियमित आणि नित्यनियमाने तुम्ही सेवेमध्ये रुजू व्हा, हेच मी तुम्हाला सांगते. बघा, आपण श्री स्वामी समर्थ हे नाव जरी उच्चारले तरी एक प्रकारे मनात विश्वास निर्माण होतो. अशक्य ही शक्य करतील स्वामी ही हजारो भाविकांची श्रद्धा आहे. स्वामींवरील श्रद्धा, स्वामींवरील विश्वास आणि स्वामींनी दिलेले अनुभव यामुळे कोट्यावधी भाविक स्वामींची नियमितपणे सेवा, उपासना, नामस्मरण तसेच पूजन करत असतात. अक्कलकोटाला जाऊन नियमितपणे दर्शन घेणारेही अनेक भाविक आहेत, परंतु स्वामींची नियमित सेवा करत असाल, तुम्ही जर स्वामींची नियमितपणे सेवा करत असाल तर काही गोष्टीही लक्षात ठेवणेही तेवढेच गरजेचे आहे. या गोष्टी आचरणात आणल्यास स्वामी पूजा आणि स्वामी सेवेचे शुभ फल अधिक चांगल्या पद्धतीने मिळू शकते. यासाठी मी नवीन व्हिडिओ बनवत आहे, तो पण बघा. पुढचे सर्व व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि इतरांपर्यंत ते शेअर करा, जेणेकरून माझ्या या उपक्रमाला सर्वांची दाद मिळेल आणि सर्वांचे भरभरून या चॅनेलला आशीर्वाद मिळतील. त्यासाठी प्लीज जे काही आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनले आहेत ते प्लीज सर्वांपर्यंत शेअर करा. तुमच्या जवळचे मित्रमंडळी असतील, तुमचे जिवलग कोण असतील, तुमचे नातेवाईक असतील, तुमचे शेजारी पाजारी असतील, त्यांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि जे कोणी उदास असतील, टेन्शनमध्ये असतील, त्यांनाही या सेवेचे चांगलेच आणि शुभफल मिळो हीच कामना करते आणि बाबांच्या चरणी झालेली सेवा मी रुजू करते. धन्यवाद.